येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्यामास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्या विद्यार्थ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. Yes, very good evening to all of you. Yes, okay, so एक अपडेट क्विकली आपण पटकन त्या अपडेटला बघूया, डिस्कस करूया. What is that update? एक डिग्री होल्डर फायनली, ओके, माननीय हायकोर्टाद्वारे तर एक ऑर्डर कॉपी ऑलरेडी दोन ते तीन दिवसाआधी आली आली होती. त्यामध्ये B M C मध्ये जे ज्युनियर इंजिनियर पोस्ट आहे त्यासाठी आधी डिप्लोमाचे विद्यार्थी फक्त पात्र होते, बट आता हायकोर्टच्या ऑर्डरनुसार B M C ने विभागाने सुद्धा ओके एक प्रसिद्ध पत्रक जाहीर केलेलं आहे आणि या प्रसिद्ध पत्रकामध्ये त्यांनी जेई या पोस्टला डिग्रीचे विद्यार्थी सुद्धा ऑफिशियली इलिजिबल झालेले आहेत असं त्यांनी मेन्शन केलेलं आहे. आता याचा परीक्षेवरती काही फरक पडेल का? आणि फॉर्म एक्सटेंडेड तो ऑलरेडी वाढलेली आहे. पटकन एक क्विक रिव्ह्यू घेऊया काय म्हटलंय त्या प्रसिद्ध पत्रकामध्ये. ओके, तर लक्षात घ्या, चौदा दहा म्हणजे आताच हे प्रसिद्ध ते जाहिरात होती त्या ठिकाणी. ओके, काय सांगितलं होतं, पंधरा दहा दोन हजार चोवीस म्हणजे पंधरा ऑक्टोबरला जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. सव्वीस अकरा म्हणजे सव्वीस नोव्हेंबर रोजी बृहमहानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेल्या विस्तृत जाहिरातीच्या अनुषंगाने अकरा बारा दोन हजार चोवीस तीन दिवसाआधी ओके अकरा डिसेंबरला माननीय उच्च न्यायालयाने दिलेल्या अंतरिम आदेशाच्या अधीन राहून सदर याचिकेच्या अंतिम निर्णयासापेक्ष कनिष्ठ अभियंता स्थापत्य तसेच यांत्रिक व विद्युत म्हणजे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल आणि सिव्हिल तिन्ही ब्रांचेसमध्ये या पदाकरिता कनिष्ठ म्हणजे ज्युनियर इंजिनियर ओके या पदाकरिता पदवीधारक म्हणजे इंजिनिअरिंगचे विद्यार्थी म्हणजे बॅचलर ऑफ इंजिनिअरिंग बीटेक म्हणा किंवा बी म्हणा डिग्रीवाले ज्यांनी डिप्लोमा न करून बारावी नंतर डिग्री केली आहे हे सगळेच्या सगळे विद्यार्थी आता कनिष्ठ अभियंता या पदासाठी इलिजिबल झालेले आहे. मग आता ते विद्यार्थी कधीपासून फॉर्म भरू शकतात, तर ते विद्यार्थी उद्यापासनं, कधीपासनं, उद्यापासून, उद्या वर्तमानपत्रात ही वगैरे सगळे आता जाहिरात वगैरे ऑफिशियल येऊन जाणार. ओके, प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे, मे बी आज बारापासूनच मे बी ते होतील. ओके, पण कन्सिडर करा की उद्यापासून, ओके म्हणजे आज आणि उद्यापासून बारा नंतर तुम्ही कधीही आता डिग्रीचे विद्यार्थी डायरेक्टली तुम्ही फॉर्म भरू शकतात ज्युनियर इंजिनियर या पदासाठी.
ओके, तसंच त्यांनी म्हटलं आहे, तसेच कनिष्ठ अभियंता स्थापत्य व कनिष्ठ अभियंता यांत्रिकी व विद्युत संवर्गातील सामाजिक आरक्षणाअंतर्गत अंशकालीन पदवीधर उमेदवार जे दहा पर्सेंट होते, आता त्यांना तुम्ही कसं वाचण्यात यावं तर सुरक्षित बेरोजगार म्हणून त्यांना आता वाचण्यात यावं, अशी देखील शिफारिश प्रसिद्ध पत्रकामध्ये केलेली आहे. ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी सव्वीस बारा दोन हजार चोवीस पर्यंत वाढवण्यात येत आहे. सगळ्यात मोठं अपडेट हेच आहे आपल्या ठिकाणी की जे आता जेई या पदासाठी डिप्लोमाचे विद्यार्थी आधीपासून एलिजिबल होते, आता ज्यांनी डिप्लोमा केले नाही, डायरेक्ट डिग्री केलेली आहे बारावी नंतर, ते देखील विद्यार्थी सव्वीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरू शकतात. मग आता सव्वीस डिसेंबर पर्यंत अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला नाहीये ते विद्यार्थी सव्वीस डिसेंबर पर्यंत फॉर्म भरतील. मग तो डिप्लोमावाला असेल तरी तो फॉर्म भरणार, डिग्रीवाला असेल तरी तो फॉर्म भरणार. म्हणजे फॉर्मची डेट एक्सटेंड झाली आहे दोन्ही पदांसाठी आता, ज्युनियर इंजिनियर सुद्धा आणि सब इंजिनियर सुद्धा. ओके, दोन्ही पदांसाठी आता डेट एक्सटेंड झालेल्या आहे. सव्वीस डिसेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. आता तुम्ही एक लक्षात घ्या, जर डिसेंबर हा पूर्ण महिना आपला फॉर्म फिलिंग मध्ये जातोय, ओके, डिसेंबर ऑलमोस्ट सगळं आता सगळं फॉर्म फिलिंग मध्ये गेलाय. आधी सोळा डिसेंबरच्या अनुषंगाने, सोळा डिसेंबर ही लास्ट डेट होती आधी परवाला, ओके, लास्ट डेट होती, पण आता दहा दिवसांनी फॉर्म एक्सटेंड झालेले आहे. आधी सोळा डिसेंबर हा मिड डिसेंबर होता, त्यामुळे आपण असं एक्सपेक्ट करू शकत होतो की ऍटलीस्ट जानेवारी एंड पर्यंत bmc ची एक्झाम होऊ शकेल. बट आता यामध्ये एक निग्लिजिबल जवळपास नऊ पंच्याण्णव नव्याण्णव टक्के क्लिअर आहे की bmc ची आता एक्झाम जानेवारी महिन्यात होणार नाहीच. ओके, कारण की पूर्ण प्रोसेस, पूर्ण अप्लिकेशन डिसेंबर आता चालणार आहे, त्यानंतर सगळी स्क्रुटनी वगैरे याला भरपूर एक वेळ लागतो. ओके, त्यामुळे डिसेंबरमध्ये आता परीक्षा होणं थोडं आता कठीण वाटतंय. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांनी तयारी करायची आहे चांगल्या प्रकारे. सगळे विद्यार्थी आता एक्झामसाठी एलिजिबल झाले. डिग्रीचे देखील विद्यार्थी जेईसाठी एलिजिबल आहे, डिप्लोमाचे विद्यार्थी देखील आता जेईसाठी एलिजिबल आहे. निर्णयाला पॉझिटिव्ह घ्या आणि पॉझिटिव्ह अप्रोच ठेवून अभ्यास करा. सिलेक्शन होईल या अप्रोच घेऊन तुम्ही आता अभ्यास करायचा आहे. आपली जी एक्झाम आता होऊ शकते ते फेब ओके फेब्रुवारी पर्यंत आता तुमची एक्झाम जाऊ शकते. मग आता डिसेंबरचे पंधरा, जानेवारीचे पूर्ण पंधरा आणि फेब्रुवारीचे पंधरा, एक जवळपास तुमच्याकडे दोन ते सव्वा दोन तासांचा काला महिना महिन्यांचा कालावधी आहे bmc एक्झामला टार्गेट करण्यासाठी. बरोबर आहे, सगळे विद्यार्थी एलिजिबल आहे. जागा देखील दोनशे एकसष्ट वगैरे भरपूर जागा या ठिकाणी आहे, टू फिफ्टी जागा, जवळपास दोनशे तेहतीस जागा आहे जेईच्या पदासाठी. भरपूर जागा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी आलेल्या आहे. नियमित अभ्यास करा, रेग्युलरली अभ्यास करा. ओके, परत एकदा ऑफिशियली तुम्ही आता फॉर्म भरू शकणार. डिग्रीचे विद्यार्थी ऑफिशियली तुम्ही रात्री बारा नंतर कोणत्याही वेळेस bmc जेईचा तुम्ही फॉर्म फिल करू शकता. वेबसाईटमध्ये तशा प्रकारचे चेंजेस करण्यासाठी आता सुरुवात झालेली आहे. ओके, चलो ओके, ते बघूया आपण टॉपिक वगैरे काय करायचे त्यासाठी आपण नक्की बघूया. Okay, so that is the official update, पटकन मी तुमच्या समोर आणलेली होती. ओके, परत एकदा जेईसाठी आता सगळे विद्यार्थी एलिजिबल झाले. फेब्रुवारी महिन्यापर्यंत तुमची एक्झाम होऊ शकते आणि फॉर्मची डेट एक्सटेंड झाली आहे सव्वीस डिसेंबरपर्यंत. सव्वीस डिसेंबरपर्यंत तुम्ही ऑनलाईन अप्लिकेशन आता करू शकता. ज्या विद्यार्थ्यांनी केलं नसेल लगेच तुम्ही आता प्रोसेसला सुरुवात करा. जर आज तुमच्याकडनं ते डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी आजपासून एलिजिबल झाले तर उद्या तर तुम्ही नक्की फॉर्म भरू त्याचा शकणार. ओके, एवढं तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. लक्षात घ्या, वीस डिसेंबर पासून आपण B M C ची new separate dedicated batch launch केलेली आहे. वीस डिसेंबर पासून हे नवीन बॅच सुरू होणार. ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही मोडमध्ये ही बॅच असणार आहे. ओके, ज्या विद्यार्थ्यांना B M C ची न्यू बॅच वीस डिसेंबरची बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करायचा आहे. ज्यांना B M C चं मास्टर बुक हवं असेल ज्याच्यामध्ये थेरी एम सी क्यू दोन्ही गोष्टी कव्हर केलेल्या आहे, कॉम्प्रिहेन्सिव्ह थेअरी सुद्धा आणि एम सी क्यू सुद्धा यामध्ये आपण ऍड केले आहे टेक्निकलचे. ज्यांना घरपोच हे पुस्तक हवं असेल पाचशे तीस रुपयामध्ये त्यांची लिंक आपण आपल्या डिस्क्रिप्शनला दिली आहे, तुम्ही जाऊन डिस्क्रिप्शनला बुक ऑर्डर करा. बुक लगेच तुमच्या घरी पाच ते सहा दिवसामध्ये तुम्हाला बुक डिलिव्हर होणार. ओके, आणखी काय अडचण असेल तर हे तीन नंबर आपले आहे, या तीनपैकी कोणत्या एका नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. येस, जर तुम्ही डिग्री केली असणार आहे, लक्षात घ्या, हे बघा, तुम्ही जर डिप्लोमा केला आहे, फक्त डिप्लोमा केला आहे तर तुम्ही जेईचा फॉर्म भरू शकता. तुम्ही डिप्लो डिप्लोमा पण केलाय, डिग्री पण केली आहे तर तुम्ही जेईचाही फॉर्म भरू शकता, सब इंजिनियरचाही फॉर्म भरू शकता. तुम्ही फक्त डिग्री केली आहे तरी देखील तुम्ही आता जेईचाही फॉर्म भरू शकता आणि एससीचाही फॉर्म भरू शकता. दोन्ही फॉर्म तुम्ही भरा, वेगवेगळे लॉग इन करून फॉर्म भरावे लागतात. ओके, एकाच लॉग इन वरून दोन फॉर्म भरता येत नाही, पण तुम्ही दोन्ही एक्झाम सेपरेट डेटला असतं, त्यामुळे दोन्ही फॉर्म तुम्ही भरायचे आहेत जर तुम्ही इलिजिबल आहात तर. बरोबर आहे, चालतंय. तर अशा प्रकारचं शॉर्ट अपडेट होतो. नक्की आता जीव तोडून अभ्यास करा, चांगल्या प्रकारे अभ्यास करा. ओके, परत एकदा इंजिनिअरिंगच्या सगळ्या विद्यार्थ्यांचं भरपूर भरपूर अभिनंदन. आता वेळा तुम्ही अभ्यास करा आणि आपलं सिलेक्शन घ्या. ओके, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much, bye bye, take care.